हाय, हॅलो, नमस्कार. आणि आजचा ब्लॉग स्पेशल ब्लॉग आहे. तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल की नेमका ब्लॉग कसला आहे. तर मी नुसताच बसला आहे, तर ब्लॉग कसला आहे हे तुम्हाला कळलंच असेल. मला माहिती आहे तुम्हाला उत्सुकता ब्लॉग बघण्याची आहे, घर बघण्याची आहे, कारण हे घर माझ्या बहिणीचं आणि माझ्या जिजूंचं आहे. समोर पासून पास पासिंग करते मच्छर, वहां पर मत ध्यान दो, ध्यान दो इस ब्लॉग की तरफ. सांगण्याची गोष्ट अशी की shraddha kelkar यांनी हे घर सजवले आणि हेमंत यांना साथ दिलेली आहे. नाही तर तो बोलायचा की फक्त बहिणीचीच.
नाही, हेमंतने मला साथ दिलेली आहे पैसे देऊन घर सजवण्यासाठी.
मग
<laughs> हेमंतने मला साथ दिलेली आहे पैसे पुरवून हे घर सजवण्यासाठी.
काय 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 काय
ले ले सजाले.
सो तुझं घर तुला ब्लॉगवर दाखवायचं होतं आणि आपण ते ब्लॉगवर दाखवतो लोकांना की तुझं घर तू कसं सजवलंय. तर तूच एक्सप्लेन कर की तुझं घर सजवण्यासाठी तुझा तुझ्या डोक्यात काय कॉन्सेप्ट होता.
खरं असं स्पेसिफिक काहीच नव्हता, पण मला एक आपला अं, जुन्या ह्याचा टच हवा होता, आपल्या संस्कृतीचा टच हवा होता प्रत्येक ठिकाणी. म्हणजे जे आता मॉडर्नमध्ये पण असेल आणि थोडंसं असं थोडंसं विंटेज लुक जास्त नाही दिलाय, पण थोडासं दिलेलं आहे, प्रयत्न केलेला आहे. जशी मला पितळेची भांडी फार आवडतात, मला आमच्या दोघांचे चॉईस खूप सेम आहेत, माझ्या आणि दादाचे.
मला पण.
मला महाराज प्रत्येक घरात असावे असं वाटतंच. सो तिथे स्टॅच्यू टाईप आहे आणि इथे मी स्वतः केलेलं पेंटिंग आहे.
हम्म
लॉकडाऊन मधलं हे माझं पहिलं पेंटिंग जे मी ते लावलं. आणि काहीतरी आत्ताचं पण टच असावं हे डोक्यात ठेवून केलेलं ह्या घरासाठीच स्पेशल हे पेंटिंग.
सो मग तू मी मी नेहमीच विचार करत असतो की प्रत्येकाला आपला टच असला पाहिजे, त्यामुळे मी पहिल्यापासून टच स्क्रीन मोबाईल वापरायला लागलो की असे टोच टच जोक मारून मी पुढे जातो, हे की नाही.
हायलाइट.
टोच टोच जोक पण ऐकून लोक कंटाळतील. हा तर
आणि घरात मी फार कृष्णप्रेमी असल्यामुळे मी घराला नाव पण कृष्णनिवास दिलंय. आणि त्याच्याबरोबर घराचा मेन असं म्हणतात ना सेंटर ऑफ अट्रॅक्शन, तर हे मी कृष्णाचं म्युरल मागवलेलं आहे, जे की दादाच्याच ओळखीने जे इंटिरियर केलेला श्रीकांत जाधव दादा ह्याच्या ओळखीने हे सुंदर असं म्युरल त्याने मला पाठवलेलं आहे.
हम्म
सो असं सगळं. आणि हे तर सगळ्यांनीच बघितलेलं ऑलरेडी माझ्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये, जे मी रुखवतात ठेवलेलं पेंटिंग होतं.
हम्म
आणि ते मंदिर हे करणार हे फिक्स झालं होतं.
हम्म
थोडंसं असं ते टिपिकल सगळे आपले सायन्स असलेलं, आणि त्याच्यावरती मी लक्ष्मी केलेली आहे. माझ्या घरात सदैव लक्ष्मी असावी म्हणून.
साधं नाही आहे. आणि तुझी लक्ष्मी मला सुद्धा थोडीशी देशील, म्हणजे माझ्या घरात सुद्धा सदैव लक्ष्मी असू दे.
येस.
सो
लक्ष्मी ऑलरेडी तुझ्याकडे आली आता.
ओ खर तर खर तर खर तर हॉरर सिरियल सुरू झालेली आहे आयुष्यातली, म्हणजे काजळ माया नावाची सिरियल सुरू झालेली आहे, तर ते बघायला हवं.
साधना केळकर, साधना akshay kelkar. हम्म, नक्कीच बघा.
नाही नाही, साधना काकतकर म्हटलीस म्हणून म्हटलं की हॉरर एक.
अरे बापरे, तशी हॉरर म्हणतोय मी बिचारी ग, साधं सिंपल. मला वाटलं खरंच तुझ्या सिरियलचं बोलते म्हणून मी सांगते नक्कीच बघा.
हम्म
साधना आमची साधी आहे, हा आमचा हळहळी आहे.
कोण आहे कोण आहे
ती हडळ मग हा कोण झाला
कोण झाला कोण झाला?
तुम्हीच सांगा.
नाही नाही, तू सांग ना.
नाही नाही, मी प्रेक्षकांना सांगते, ते माझं ऐकतात.
हळहळी गळहळी रे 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 रे. हा, तर रात्रीचे किती वाजलेत बाप्पा सांगतील. झोप आलेली आहे. <laughs>
ते सुद्धा मला दादाच्या लग्नामध्ये जोशी काका म्हणून जे आहे दादाच्या बिल्डिंग मधले, त्यांनी हे मला सुंदर त्यांच्या हाताने बनवलेलं हे दिलेलं आहे. सो माझ्या घरात मोस्टली हँडमेडचा टच आहे, भले सगळं मी नसेल केलं तरी काहीतरी आहे.
सो सो मी जसं चित्र काढतो तशी माझी बहीण सुद्धा चित्रकार आहे आणि ती पेशाने सुद्धा चित्रकलेची शिक्षिका आहे. त्यामुळे घरात चित्र किंवा म्युरल किंवा अशा गोष्टी त्या दिसतील त्या खरोखर हाताने बनवलेल्या आहेत, हँडमेड आहेत. कुठल्याही गोष्टी सर्रास विकत घ्यायच्या आणि प्रिंट करून लावायच्या असं हे घर आमच्या दोघांचंही नाहीये. आणि ती शिक्षिका असल्या कारणाने, पेशाने शिक्षिका असल्या कारणाने ती या घरात छान चित्रकलेचे क्लासेस घेते.
हो, मी क्लासेस घेते या घरामध्ये, कारण की मला स्वस्त बसवत नाही.
आ
कायचं काहीतरी चाळ चाळा म्हणतात ना हाताला, शाळेनंतर मी हे करतेच करते,
मग तुला जर स्वस्त बसवत नाही तर तुला क्लासेस घेतले घेते, तू स्वस्त घेते की महाग घेते?
स्वस्त घेते. महाग घेऊन काय करायचं?
<laughs>
माझा मोटिव्ह आहे की मला क्लासेस घ्यायचे, मी तेवढं मुलांबरोबर वेळ घालवते, नुसतेच पैसे कमवायच्या मागे लागायचं नाही, थोडंसं समाधान पण पाहिजे.
ओ ओ मग लोकांनी तुला कॉन्टॅक्ट करण्यासाठी क्लासेससाठी काय करायला आहे? ऍडव्हर्टाइजमेंट, ऍडव्हर्टाइजमेंट तेच सांगतोय मी,
इंस्टाग्राम वरती, हा इंस्टाग्राम वरती कलासिद्धी नावाने पण माझं अकाउंट आहे आणि माझं shraddha kelkar ट्वेंटी सेव्हन या नावाने पण अकाउंट आहे. सो तुम्ही त्याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करू शकता.
ज्याला मी सुद्धा फॉलो करतो, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की ते कुठलं नेमकं अकाउंट आहे. आणि ह्या पेंटिंग सुद्धा अशा म्हणजे लोकांना खरोखर घरात लावायच्या असतील अशा प्रकारे तर तू त्याही विकतेस, बरोबर?
हो,
सो त्यासाठी सुद्धा तुला ते कॉन्टॅक्ट करू शकतात. ऍडव्हर्टाइजमेंट, ऍडव्हर्टाइजमेंट, घरचेच ऍडव्हर्टाइजमेंट.
वा, त्या निमित्ताने माझी ऍडव्हर्टाइजमेंट झाली, thank you.
<laughs>
आणि तरी अजून बऱ्याचशा रिकाम्या जागा आहेत त्या मला भरायच्यात, म्हणजे मला एक्झिबिशन करायचं घराचं.
एवढं नको भरू, त्या नवऱ्यासाठी काहीतरी जागा ठेव की तो रिकाम्या जागेत बसला पाहिजे.
माझ्या नवऱ्याने तर सांगितलंय मला इथे कुठेच रिकामी जागा दिसली नाही पाहिजे, म्हटलं इतकंही नाही करणार आहे मी. माझ्या नवऱ्यानेच सांगितलेलं आहे, बस माझ्या बायकोच्या पेंटिंग दिसल्या पाहिजेत घरामध्ये, असं हे त्याचं वाक्य आहे.
असे नवरे सगळ्या बायकांना मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. यावर मी काही रिॲक्ट होत नाही कारण <laughs> काजळ माया. हा तर हा हे तुम्ही दोघं आहात का?
हो, हे आम्ही दोघं आहेत.
आणि यो कोण डोकऱ्या बघतो इकडनं? सो हे पण हँडमेड.
इथे शाडू माती आहे, मध्ये मध्ये तेही करते.
काय आयुष्याची माती, सॉरी शाडू मातीचं <laughs> काय काय स्ट्रक्चर बनवणं. सो असं असं छान घर shraddha kelkar यांनी बनवलेलं आहे आणि खूप छान बनवलंयस तू.
Thank you.
म्हणजे मला माझं घर प्रिय आहेच आणि ते मला आवडतंच, पण त्यासोबतच मला हे सुद्धा घर फार आवडतं.
मी थ्री डी सुद्धा बनवते, जसं ते की होल्डर बनवले, हे मी स्वतः बनवलेले.
ओ नाईस.
मला पेंटिंग आणि त्याचबरोबर क्राफ्ट पण फार आवडतं. <laughs>
काय म्हणजे झोपायचे सुद्धा कष्ट घ्यायचे नाही, हा ऑटोमॅटिक कष्ट घेणार आणि आपण झोपणार. वा क्या बात आहे, वा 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 वा. तर श्रद्धाच्या घरी येऊन मस्त माझ्या बहिणीच्या घरी येऊन तिने आम्हाला चहा दिलाय आणि या पुऱ्या दिलेल्या आहेत. सो आमची खाण्याची इच्छा पुरी केलेली आहे त्यांनी, त्यामुळे पुरी आणि चहा, क्या बात आहे, चहा पुरी. श्रद्धा, या त्याचा तेल जरा कमी करण्यासाठी काहीतरी टिश्यू बिशू मिळतील, कारण तुझा भाऊ हा ऍक्टर असल्या कारणाने थोडेसे हेल्दी खाणं त्याला खावं लागतं.
ओव्हनच्या वर आहे. नाही त्याच्यात ते वरती चढून काढावं लागेल.
किती तुम्हाला वाटत असलं हे हेल्दी नाही तरी असं हेल्दी म्हणायचं आणि खायचं.
हा, तो मतलब ह्याच्यामध्ये असेल.
त्यातल्या त्यात आपण तेल त्याचं कमी करून आपण स्वतःला हेल्दी असं समजायचं.
काय म्हणलीस तुम्हाला त्याचे ह्याच्यामध्ये?
सोनं घ्या, सोन्यासारखे राहा.
ते माझे स्टुडंट आहेत.
कळ हो ना श्रद्धा, राहा आता सोन्यासारखी सगळ्यांशीच.
<laughs> हो हो, आता मी पण तुम्हाला सोनं देते, म्हणजे तुम्ही पण सोन्यासारखे राहा आणि सोन्यासारखे वागा.
मला आई लहानपणापासूनच सोन्या म्हणते
हा, आणि ड्रॉइंग छान काढा आणि सगळ्यांना ड्रॉइंग क्लासला घेऊन या.
आणि ती सतत सांगते की तू सोन्यासारखा राहा. मला अजूनपर्यंत कळलं नाही की सोन्यासारखं कसं राहायचं.
सगळ्यांना ड्रॉइंग क्लासचं सांगा.
महागडं.
अरे मोठी होईल. Bye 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 bye.
Shraddha, मला तू हे देऊ शकतेस आणि मग म्हण ना सोन्यासारखा राहा, सोनं देऊन दे ना.
हा नाही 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 नाही, मी सोन्यासारखी आहे, मी सोन्यासारखी.
हा तुला माहिती आहे ना लहानपणापासून आपल्या दोघांना आई सोन्या म्हणायची,
हो,
मग झालं दोघं दोघं सोन्यासारखे होत.
मग तीच आहे, त्याच्यासाठी सोन्यासारखी म्हणून त्यांनी सोनं दिलं. माझ्या नवऱ्यासाठी मी सोनुली आहे.
कसे कोण आहेस तू? सोनू ली ई. बरं आलं, साधनाच्या काही अशा अपेक्षा नाही आहेत.
नाही नाही.
तो काय सोनुली बोलत नाही.
सोनुली.
सोनुली तो काय तसं बोलत नाही सोनुली, तो वेगळा बोलतो.
हा, मग तुला तुला हे हवं आहे ना सोनुली?
नाही नाही, सोनुली नको.
मग कोण आहेस तू त्याच्यासाठी? कोण आहेस तू त्याच्यासाठी? कोण आहेस तू त्याच्यासाठी?
बायको.
सोनुली बायको. सोनुली ना, सेम तुझ्यासारखी. हा,
हो.
गोंजारते बघ श्रद्धा. आता ह्याच्यात जास्त तेल नको, तूप लाव मस्त छान. वा वा वा, घरच्या पुरणपोळ्या. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. shraddha kelkar यांचं घर कसं वाटलं हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तिच्या चित्रकला क्लासेसला जॉईन होण्यासाठी किंवा तुम्हाला पेंटिंग जर हवे असतील, ॲडव्हर्टाइजमेंट ॲडव्हर्टाइजमेंट ॲडव्हर्टाइजमेंट,
या ब्लॉगच्या निमित्ताने ही ऍडव्हर्टाइजमेंट झाली. सो दसऱ्याचं चांगलं गिफ्ट मिळालं.
बस और क्या चाहिए. बाकी मुलं आल्यानंतर त्याच्यातलं वीस टक्के कमिशन हे akshay kelkarचं असणारच आहे. अरे प्रेम आहे लोकांचं माझ्यावर. त्यामुळे हा ब्लॉग कसा वाटला, छोटासा पण गोड वाटला असेल. बहीण भावाचा ब्लॉग तुम्हाला नेहमी बघायला आवडतं. So I am proud of her की तिने एवढं सुंदर छान घर बनवलं आणि छान डेकोरेट केलं. आणि ह्याच्या मागचा एक पडद्यामागचा कलाकार जो मगाशी चुकून दिसला तो तिकडे बसलेला आहे.
तो पैसे द्यायचं काम करतो, तो प्रोडक्शन वाला आहे.
सो अशा प्रकारे हे सुंदर घर तिने बनवलं आणि तुम्ही असेच ब्लॉग बघत राहा. काजळ मायाचे मेकिंगचे ब्लॉग येणार आहेतच. सो त्यासाठी खूप कमाल एक्सायटेड आहे मी तुमच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी. पण तोपर्यंत हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा आणि असंच प्रेम करत राहा. काय
आम्ही फक्त तुमचेच आहोत.
ए, मी फक्त तुमचा आहे.